मंडळी, राम राम.
राम राम शिवाभाऊ, राम राम.
उच्चारावरून विद्वत्ता, बोलण्यावरून नम्रता, याच्यात माणसाचं शील
ओळखलं जातं.
विचारी तोच संसारी, तर कायमचा भिकारी. तमाशा, तमगुण माशा, तमाशा नसल्या तमाशा, अगोदर भाषा, नंतर तमाशा. मित्रांनो, आमचे जीवन म्हणजे एक पाखरासारखे. पाखरं कसं या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पाण्यावर आमच्या अन्न पाण्याचा नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक जातो. याला काय म्हटले? तेरा हरी तक तुझे धुरे दिन वेळ का दाणे दाणे पे लिखा होता है खाने वाले का नाम.
आराम. नाम.
म्हटलं ना, एकमेकाचं सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
सुपंथ.
मित्रास मित्र भेटे, एकमेकाच्या संस पेटे. आता ज्याच्या त्याच्या कामाला लागा आता. म्हटलं ना, उद्योगी प्राणी सदा सुखी, उद्योगात रिद्धी सिद्धी पाणी भरी. याच म्हणी बरोबर भाऊ तुम्ही कोण घर?
चाललो.
कोण घर? मी तुम्हाला दोन्ही घर. काही येत नाही बरोबर. आणि हे माझं, ते माझं, सगळे काबाड येऊन बोलले वाले बोलके. खबर नहीं पल की तो कौन जाने कल की. खबर नहीं कल की तो कौन जाने कल की. राम राम, राम राम.
हा मित्रांनो.
हा मित्रांनो.
सर्व नाद सोडा.
हरिनाम जोडा.
याच्याने उतराल भवतीरा. तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
राधा आणि कृष्ण. कुठलेही कार्य पार पडत समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने, नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीत जर केले,
कोणत्या टायमाला आपण कोरड्यात उभा होतो, उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ.
हो, हो.
पाचोरी त्या मुंबईला जायला होतो. पाचोरीस मा तेच घरून हो. तुनी घरनी बाई, मनी वहिनी, तिल भेटवाले चालतो भाऊ.
शांताराम बाबा, हा? तुम्ही काय म्हणून घ्या बरं, नाव काढता
बापरे, बाई नाव काढता गाणं म्हण ना.
रडी जाणं बाबू, तुम्ही काय तुम्ही काय रडणार कसं ते बापू?
या.
येडा हो, तो म्हणून काय बाई, नाव काढता रडा येडा.
हा?
मन घरनी बाई मरी गी ना.
हा?
मन घरनी बाई.
तुनी घरनी बाई मरी गी?
हा?
बठ्ठी?
नाही ना, अर्धी अर्धी टांगीले बोकडे सारखी घरमा. बाबा, तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ खाता का?
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीना स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील, माली बी रडावशी राहते.
असा कसा स्वभाव? अरे, आपला नांदराना लोकी कधी बी तुना घरी येत, तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
असं ना बापू?
खावा प्यावा ना, जेवा खावा ना.
हा, खावा प्यावा छान, जेवा खावा छान, कारण एवढा हुंडूक पडले तुम्ही. मला एकच शब्द पडला, कसं करता का?
घरनी बाई मरी गी?
मरी गी दादा.
आते?
दुसरी बाई केली हो.
का बरं?
पोरेसनी करता.
हा, या नांदराना पोरेस करता.
या असा करता नाही, मला समजून येणार करता.
बरोबर पाळत काय बाय? बरं बेटा.
भेटा, भोपट दिटा.
पुढील चौकात भेटा. या. नांद्रा आणि नांद्रा. नांद्रा आणि नांद्रा आणि नांद्रा आणि नांद्रा परिसरातून आलेली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली, अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल, अशी या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली का नाही ओळख? नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडीनिवडीचे हिंदी, मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. घर जास, मनी घरनी बाईना विचारलेस आणि उद्योगी लागस. पण मन घर कथ वही? कोणले तरी विचारलीस हो, मी एवढा अनपढ आहे का? अल्ला लाईटेस न घर म्हणायची. घरमा शे का हो? हा, हा. असं आहे का ते?
काय झालं? का बरं बोला?
काय नाही, घरमाच बठस, घरमाच बठस, बाहेर काय व्हस तुला माहिती नाही बाकी?
काय व्हस बाहेर? काय व्हस नाही ना बाहेर?
मी बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
हा, बायको कोणी पाहिले?
मी पाहिले.
मग पित्तर कोण बसणार?
हो. हा, राम राम काका.
इकडे हो काळा बाला आप्पा.
राम राम.
राम राम. बाई कोण आहे?
मन माय. हा.
मागणी बायको आहे ती.
आई तुमनी बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा कोण आहे?
हा?
ये नवरा कोण आहे?
आपा, सकाळीच दहावं आहे त्यानं.
ओ बापरे, एवढा नजीक?
हा.
पण येसू, येसू, कारण मग बुंदी खावाले येसू, खासू तेवढी खासू, तांब्या मग बरी घर बी लई जाशीव, आको खासू.
मना कारण बुंदी?
हा?
का बरं, तुला लोसण चालणार नाही का?
का बरं, कारण मग लोसण का वळतस का?
नालायक ना, मन बायको आणि मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे आई तुमनी बायको?
बायको.
तुम्ही ती ना?
नवरा.
खरं सांगा, बाईले कोणता गावले दिले?
हा?
बाईले कोणता गावले दिले?
तुला देवाना विचार आहे.
माले?
हा.
नका हो.
ल्या हो.
हा, नका, राहू द्या हो.
ल्या हो.
नका, नका, राहू द्या हो.
ल्या हो.
देखा तुमनी इच्छा हो.
चिन बावलं ते.
तो बाकी नाही शकत का?
हा.
तुला माहितीये का?
काय?
बाई, मी तुम्ही घरमाच पटस, घरमाच पटस, बाहेर काय वस्तू तुला माहिती?
काय वस बाहेर?
घर जाओ अशी इच्छा होत नाही.
हा?
घर जाओ अशी इच्छा होत नाही.
इच्छा कस काय होईल? माहीत जर राखी उभी आहे, ते पोऱ्या जाई कस काय?
का रे बेटा बुरा?
हा.
बेटा बुरा.
कष्ट करवो काम काय ना, फुकटना पोऱ्या काय उपाड राहिली? फुकटना पोऱ्या उपाडस का? कष्ट करो काम. अशी चिठ्ठी
तो बाकी नाही शकत का?
हा.
तुला माहिती आहे?
काय?
बाई नाही तुम्ही.
कष्ट करो काम काय हो?
जास का ते?
फुकटना पोऱ्या उपाडस का? कष्ट करो काम काय ना? अशी चिठ्ठी पडता.
ए! मायना.
पडू ना ते त्याला जाटकी का बोलू?
आमना येवा येवा मग त्यांना लटकी घेत. सोडा बाबा, सोडा.
बाई रे, तुम्ही घरमात पटस, घरमात पटस. बाहेर काय वस्तू माहिती नाही का?
काय वस्तू बाहेर?
तो बाकी शकट कर.
हा.
मी तुले का
61 62 वर्ष म्हणे.
मी तुले का बरं बोलावा? तुले बोलावा ना. तो बाकी शकट कर.
हा.
चल बाय.
राम राम काका.
काय रे बेटा संजय?
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे, बरे.
कोण आहे बाबा?
हा?
कोण आहे?
मन भाऊना पोर आहे ना, मना डिकरा आहे.
ना, डुकरा आहे.
बळू ना, डिकरा म्हण रे. बरं आहे काका?
बरे बेटा, बरे, बरे.
मी काय म्हणतो आहे?
हा?
येर म्हणा, उभं राह म्हणा.
उभा, हा?
उभा राह ना.
उभा आहे रे.
हा?
उभा आहे ना रे.
हा, मी काय म्हणतो आहे बाबा?
हा?
हा, ये का नाही आपलं नांद्रामा फिरू देवा आणि, हा?
नांद्रामा?
नांद्रामा फिरू देवा आणि म्हणतो.
का बरं?
कुत्रा तोड टाकतील ना.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे, बरे.
पोरं सोरं?
एक टाइम का बियाणं कमी पडी गेलं काय माहिती.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे.
पोरं सोरं?
आनंदमय.
बाल बच्चा?
एकच रास.
एकच रास का?
हा.
बच्चा चांगला आहे, बालशील काय टाकेल.
म्हातारा म्हातारी?
आनंदमय.
बुड्डा बड्डी?
एकच रास.
म्हातारा, म्हातारी, बुड्ढा एकच रास.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे.
काका.
काय बेटा?
मन वहिनी बरी का?
तुम्ही काय?
मन वहिनी बरी का म्हणतो?
मी तुला कोण आहे?
काका.
मन घरनी बाई.
वहिनी.